हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही जात आहोत फिरायला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो मित्रांनो, जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. लहानपणीच्या काही आठवणी आहेत, त्या आम्ही जाणार आहोत बघायसाठी. तर काय आहे ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये पुढे दिसणारच आहे. हे मला म्हटलं की चल तयार हो, आज आपल्याला जिम वगैरेला कुठंच जायचं नाही, आज आपल्याला जायचं आहे फिरायला. त्यांनी मला सांगितलंच नाही कुठे मला ते घेऊन जाणार आहेत म्हणून. आणि मी पण विचार करत होते की कुठं घेऊन जात आहेत म्हणून. तर फायनली आम्ही आलेलो आहोत जत्रेला. आणि कोण कोण ह्या जत्रेमध्ये होतं मला नक्की कमेंट करून सांगा. हो, ठीक.
बस बस.
किती भारी दक्ष बघ. दक्ष, ट्रेन बघ, ट्रेन. पाळणा बघ किती मोठा.
गॉगल घ्या 20 रुपये, बाटली घ्या 20 रुपये, बॅट बॉल घ्या 20 रुपये, सिंदूर.
हे कसं धुवा निघतो ना, स्मोक वाला आहे, स्मोक वाला. हे असं आहे ना हो, हे याच्यावर व्हिडिओ काढायचे. ए, लागून जाईल, व्यवस्थित पकडा. ये दक्षू. <laughs> लय उंच आहे, अजून उंच होईल ते चाललं तर थोडस. पकडा त्याला, व्यवस्थित पकडा. हा, गुड. ये.
आइए, कोई भी मोबाइल का टेम्पर ग्लास मात्र 50 रुपए और 100 में लगवा कर ले जाइए। सभी प्रकार की मोबाइल एसेसरीज उपलब्ध है।
पडायचंय का?
हे बघ दक्ष, बलूनला नेम लावून मार.
दक्ष, हाय कर, हाय दक्ष. घाबरतोय वाटतं तो ना, खाली बघतोय दक्ष.
घ्या फक्त 50 रुपये. बँटेक्स कानातले घ्या 50 रुपये. डोक्याचे चॉप घ्या 50 रुपये. लहान मुलांची पर्स घ्या.
संसार आहे हो ना.
बादली आहे.
बादली आहे, मिक्सर आहे.
फ्रीज मिक्सर आहे, कपाट आहे.
सगळं आहे. सांची आहे, सुंची आहे, बघा ना, सगळा संसार आहे. राजिया. वडापाव मागवले ना, वडापाव, तीन वडापाव. फायनली रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी पोचलेलो आहोत. खूप गर्दी होती मित्रांनो आणि एन्जॉय पण आम्ही खूप केलेला आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, see you tomorrow.